गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे 91वे प्रवचन पुष्प आहे. या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, इच्छेने, कृपेने व त्यांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 8वा अध्याय अक्षर ब्रह्म योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील कालच्या 90व्या प्रवचन पुष्पात आपण अधिभूत म्हणजे काय, अधिदेव म्हणजे काय, विसर्ग म्हणजे काय व त्याग म्हणजे काय याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या 91व्या प्रवचन पुष्पात आपण अधियज्ञ म्हणजे काय, अधियज्ञ या शब्दाची व्याख्या किती सखोल आहे, किती महान आहे, हे आपण आजच्या प्रवचन पुष्पात समजून घेणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत हे देखील आपण आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेऊयात. गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा हा सुख संवाद, मधुर संवाद, अमर संवाद, पवित्र संवाद कुरुक्षेत्राच्या पवित्र युद्धभूमीवर सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण भक्त अर्जुनाला विविध विषयावर मार्गदर्शन करून अर्जुनाला अंतर्बाह्य स्थिर, शांत, समाधानी, आनंदी आणि त्याचे कर्म त्याने विवेकाच्या आधारे करावे ह्यासाठी मार्गदर्शन, प्रोत्साहन आणि प्रवृत्त करत आहेत. हळूहळू मागील काही काळापासून या विविध विषयांचे श्रवण करून अर्जुन स्थिर, शांत, प्रसन्न व विवेकी होताना स्पष्टपणे जाणवत आहे. आणि हे पाहून विवेकाचे महापर्वत असणारे, प्रेमाचे, करुणेचे, आनंदाचे, समाधानाचे महासागर असणारे, प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण अत्यानंदी होतात, अतिप्रसन्न होतात आणि अर्जुनासोबत पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, आता थोड्याच वेळापूर्वी मी तुला अधिभूत, अधिदेव, विसर्ग, त्याग म्हणजेच माझे कर्म काय आहे हे तुला विस्तृतपणे समजावून सांगितले. आता मी तुला अधियज्ञ म्हणजे काय हे देखील समजावून सांगतो, ते तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना.
अर्जुना, जेव्हा एखादा सुवर्ण अलंकार निर्मित करायचा असतो तेव्हा शुद्ध सोन्यामध्ये तांबे मिश्रित केल्या जाते. थोडे का होईना तांबे मिश्रित केल्याशिवाय शुद्ध सोन्यापासून अलंकार निर्मित होऊ शकत नाही अर्जुना. त्याचप्रमाणे मी तुला आधी समजावून सांगितले होते की अधिभूत म्हणजे हे मनुष्याचे शरीर आणि अधिदेव म्हणजे ह्या मनुष्याच्या शरीरात असणारे शुद्ध चैतन्य. ज्याप्रमाणे सुवर्ण अलंकार निर्मित करण्यासाठी शुद्ध सोन्यामध्ये थोडे तांबे मिसळावे लागते, मिश्रित करावे लागते, त्याप्रमाणे हे मनुष्याचा देह, मनुष्याचे शरीर भगवंतमय करण्यासाठी मला ह्या शरीरामध्ये म्हणजे अधिभूतामध्ये शुद्ध चैतन्य मीच मिश्रित करीत असतो अर्जुना. आणि त्या शुद्ध चैतन्याला अधिदेव असे आपण म्हटलेले आहे. जरी तांबे शुद्ध सोन्यामध्ये मिश्रित केले तरी शेवटी ते शुद्ध सोनेच राहते. त्याचप्रमाणे ह्या मनुष्याच्या देहामध्ये, अधिभूतामध्ये जेव्हा अधिदेव म्हणजे शुद्ध चैतन्य मिश्रित होते तेव्हा हे शरीर भगवंतमय म्हणजेच सच्चिदानंद स्वरूप होते अर्जुना. सच्चिदानंद स्वरूप असलेले शरीर, भगवंतमय असलेले हे शरीर म्हणजे मीच आहे अर्जुना. हे शरीर देवमय आहे, भगवंतमय आहे अर्जुना. पण ज्याप्रमाणे शुद्ध सोन्यामध्ये तांबे मिश्रित केल्यानंतर देखील तांबे हे वेगळेच असते आणि शुद्ध सोने हे वेगळे असते, त्याप्रमाणे माझा अंश, ईश्वराचा अंश, पवित्र चैतन्याचा अंश जरी मनुष्याच्या शरीरामध्ये मिश्रित केलेला असेल आणि हे शरीर जरी भगवंतमय झाले असले तरी मी वेगळा आहे आणि मनुष्याचे शरीर देखील वेगळे आहे अर्जुना. हे थोडे संभ्रमित टाकण्यासारखे आहे.
पण समजून घेण्याचा भाग म्हणजे अधिभूत म्हणजे शरीर, अधिदेव म्हणजे शुद्ध चैतन्य. अधिभूतामध्ये जेव्हा अधिदेव मिश्रित केले जाते, म्हणजे शरीरामध्ये जेव्हा शुद्ध चैतन्य मिश्रित केले जाते, तेव्हा हे संपूर्ण शरीर शुद्ध चैतन्यमय म्हणजेच भगवंतमय म्हणजेच देवमय शरीर होते. असे असले तरी भगवंत म्हणजे मी वेगळा आहे आणि शरीर वेगळे आहे, हे जो समजून घेतो तो शुद्ध ज्ञानी भक्त असतो. अर्जुना, मी तुला हे अजून एका उदाहरणाद्वारे समजवून सांगतो. अर्जुना, जेव्हा काचेची थाळी जमिनीवर ठेवलेली असते, काचेची ठेवलेली थाळी जेव्हा त्या थाळीच्या खाली एखादा केस असतो, एखादा लांब केस असतो, तेव्हा जर दुरून पाहिले तर ती काचेची थाळी दुभंगली आहे असे प्रथम दर्शनी दिसते. पण जेव्हा आपण त्या काचेच्या थाळीजवळ जाऊन पाहू तेव्हा आपल्या ज्ञानचक्षुने जेव्हा आपण ती काचेची थाळी पाहू तेव्हा आपल्याला असे स्पष्ट दिसेल की त्या काचेच्या थाळीच्या खाली एक केस आहे. पण जेव्हा आपण तो केस बाजूला करू तेव्हा ती काचेची थाळी स्वच्छ आणि शुद्ध आहे आणि दुभंगलेली नाही असे आपल्याला स्पष्ट दिसेल. त्याचप्रमाणे जेव्हा मनुष्याच्या जीवनामध्ये अहंकार नावाचा केस येतो, त्या अहंकार नावाच्या केसामुळे ह्या मनुष्याच्या शरीरामध्ये म्हणजे अधिभूतामध्ये असणारे शुद्ध चैतन्य दिसत नाही. पण जेव्हा तो अहंकार नावाचा केस बाजूला करू तेव्हा ती काचेची थाळी जशी दुभंगलेली नाही, त्याचप्रमाणे मनुष्याच्या शरीरामधील असलेले शुद्ध चैतन्य हे कुठेही गेलेले नाही हे स्पष्ट जाणवते. आणि हा जाणणारा जो असतो तो माझा ज्ञानी शुद्ध भक्त, तो माझा ज्ञानी शुद्ध शिष्य असतो. अर्जुना, जो स्वतःच्या हाताने हा अहंकार नावाचा केस बाजूला करतो आणि स्वतःमध्ये असलेले शुद्ध चैतन्य, शुद्ध जाणीव, शुद्ध संवेदना स्वतःच्या मनाच्या चक्षुने, ज्ञान चक्षूच्या आधारे जो पाहू शकतो तो माझा ज्ञानी शुद्ध भक्त असतो. आणि ह्या शरीरामध्ये असणारे जे शुद्ध चैतन्य आहे, शुद्ध जाणीव आहे, शुद्ध संवेदना आहे, ही जी जाणीव शक्ती आहे, तोच माझा अंश म्हणजे ईश्वराचा अंश म्हणजेच विष्णूचा अंश आहे आणि तेच अधियज्ञ आहे. अर्जुना, या अधियज्ञाला तू ओळख, या ईश्वराच्या अंशाला, या जाणीव शक्तीला, या संवेदन शक्तीला तू सावधानतेने ओळख अर्जुना. अहंकाराचा केस जेव्हा मनुष्य बाजूला करतो आणि जेव्हा त्याला ती काचेची थाळी दुभंगलेली नाही असे दिसते, त्याचप्रमाणे मनुष्याच्या शरीरात या अधिभूतामध्ये असणारे अधिदेव ओळखण्याची प्रक्रिया जो प्रत्येक क्षणी चालवत असतो तो मनुष्य अधियज्ञाला म्हणजेच या विष्णूच्या अंशाला, ईश्वराच्या अंशाला ओळखण्याची प्रक्रिया समजून घेतलेला आहे असे तू समज अर्जुना. अर्जुना, जेव्हा एखादा मनुष्य बाह्य स्तरावर यज्ञ करत असतो किंवा यज्ञ करण्याची तयारी करतो तेव्हा त्याला यज्ञासाठी एक कुंड लागते. त्या कुंडासमोर त्या व्यक्तीला चटई ठेवावी लागते, त्या चटईवर बसावे लागते. त्या यज्ञ कुंडाच्या वर एक मंडप करावे लागते, मांडणी करावी लागते. त्या यज्ञासाठी आहुती आणावे लागतात. यज्ञामध्ये अग्नी निर्माण करावे लागते. त्या यज्ञाच्या आहुतीमध्ये तूप टाकावे लागते, तेव्हा त्यातून धूर निघतो आणि आसपासचा परिसर हा पवित्र आणि सात्विक होतो. त्याचप्रमाणे ह्या शरीरामध्ये असणारे जे अधियज्ञ आहे ती जाणण्याची देखील एक प्रक्रिया आहे अर्जुना. ही आंतरिक प्रक्रिया जरा तू व्यवस्थितपणे समजून घे. शरीराच्या आतील, ह्या अधिभूताच्या आतील असणाऱ्या अधियज्ञाची प्रक्रिया ह्याप्रमाणे आहे. ध्यानाचे कुंड समोर ठेवावे लागते. ह्या ध्यानाच्या कुंडाच्या समोर वज्रासनाची चटई घालून बसावे लागते. वज्रासनाची चटई घालून बसल्यानंतर ह्या मनुष्य नावाच्या शरीराला म्हणजेच अधिभूताला त्या यज्ञाचा, अधियज्ञाचा मंडप करावा लागतो.
या शरीरामधील असणारे इंद्रिय, कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रियाचा अग्नी पेटवावा लागतो. या कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रियाच्या अग्नीमध्ये इंद्रियांच्या विषयाची आहुती द्यावी लागते. त्यामध्ये श्वास, मन नावाचे तूप टाकावे लागते. श्वास आणि मन नावाचे तूप टाकल्यानंतर जेव्हा तो मनुष्य वज्रासनाच्या चटईवर बसलेला, शरीराचा मंडप केलेला, इंद्रियांचा अग्नी केलेला, इंद्रियांच्या विषयांची आहुती दिलेला तो मनुष्य जेव्हा मन आणि श्वास नावाचे तूप त्या अधियज्ञामध्ये टाकतो, तेव्हा त्या यज्ञातून अहंकार, द्वेष आणि विकार नावाचे धूर बाहेर पडतात आणि जे शिल्लक राहते त्या शरीरामधील अधियज्ञ म्हणजे शुद्ध जाणीव, शुद्ध चैतन्य, शुद्ध संवेदना म्हणजेच माझा अंश आहे अर्जुना. हा अधियज्ञाची प्रक्रिया आहे. या अधियज्ञाला जाणण्यासाठी अशा प्रकारची प्रक्रिया करावी लागते अर्जुना. जेव्हा अहंकाराचा, द्वेषाचा आणि विकाराचा, वासनेचा धूर या शरीररूपी अधियज्ञातून बाहेर पडतो, तेव्हाच त्या मनुष्याला शुद्ध जाणीव शक्ती, शुद्ध चैतन्याचा, शुद्ध संवेदनाचा म्हणजेच माझ्या अंशाचा, ईश्वराच्या अंशाचा, भगवंतमय असणाऱ्या ह्या शरीराचा अनुभव येऊ शकतो अर्जुना. हाच तो अधियज्ञ आहे, म्हणजेच माझा अंश, विष्णूचा अंश, ईश्वराचा अंश, भगवंताचा अंश, शुद्ध चैतन्य, शुद्ध जाणीव शक्ती म्हणजेच अधियज्ञ आहे अर्जुना. ह्या अधियज्ञाला प्रत्येक क्षणी, प्रत्येक कर्मात जो ओळखतो तो माझा ज्ञानी शुद्ध भक्त, ज्ञानी शुद्ध शिष्य आहे अर्जुना. अर्जुना, तू देखील माझा ज्ञानी शुद्ध भक्त आणि ज्ञानी शुद्ध शिष्य आहेस अर्जुना. तू देखील तुझ्या शरीरामध्ये म्हणजेच अधिभूतामध्ये असणाऱ्या शुद्ध चैतन्याला म्हणजेच अधिदेवाला ओळख. त्याच्या आधारे अधियज्ञ म्हणजेच शुद्ध जाणीव, शुद्ध संवेदना म्हणजेच मला ओळखून तुझे प्रत्येक कर्म आणि आत्ता ह्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर तुझे युद्ध कर्म, तुझे नियत कर्म, तुझे स्वकर्म सर्वोत्तम प्रकारे कर अर्जुना. अधियज्ञाला ओळखून जो मनुष्य त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करतो तो मनुष्य अंतर्बाह्य स्थिर, शांत, समाधानी, आनंदी, प्रेमळ, करुणामयी, विनम्र व विवेकी होतो अर्जुना. तो अंतर्बाह्य प्रसन्न देखील होतो. आणि असा मनुष्य जो त्याचे कर्म सर्वोत्तम प्रकारे करतो तोच मनुष्य त्याचे जीवन परिपूर्ण यशस्वी जीवन जगतो. आणि हाच तर मनुष्याच्या जीवनाचे ध्येय आहे अर्जुना. तू देखील तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारे कर अर्जुना, कारण तू माझा ज्ञानी शुद्ध भक्त आहेस, तू माझा ज्ञानी शुद्ध शिष्य आहेस. अरे अर्जुना, तू माझा प्राण आहेस रे, तू माझा श्वास आहेस, तू माझा सर्वस्व आहेस अर्जुना. अशा प्रकारचे कळवळून मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश देत आहेत, हाच उपदेश करत आहेत की मनुष्य नावाच्या ह्या शरीरामध्ये म्हणजेच अधिभूतामध्ये असणारे शुद्ध चैतन्य म्हणजेच अधिदेव मिश्रित केल्यामुळे हे मनुष्य नावाचे शरीर भगवंतमय आहे, देवमय आहे. आणि ह्यात असणारी जे अधियज्ञ आहे म्हणजेच तो विष्णूचा अंश, भगवंताचा अंश, ईश्वराचा अंश, म्हणजेच शुद्ध जाणीव शक्ती, शुद्ध चेतना शक्ती, शुद्ध चैतन्य, ती ऊर्जा जे हे शरीर चालवत आहे तोच तो विष्णूचा अंश आहे, तीच ती संवेदना आहे. आणि ह्याला ओळखून जो मनुष्य त्याचा प्रत्येक क्षण घालवण्याचा प्रयत्न करतो तो मनुष्य अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, समाधानी, प्रसन्न, विवेकी, विनम्र, प्रेमळ, करुणामयी होऊन परिपूर्ण यशस्वी जीवन जगू शकतो. या शरीरामध्ये असणारे शुद्ध चैतन्य हेच अधियज्ञ आहे, हाच विष्णूचा अंश आहे, तीच जाणीव शक्ती आहे, तीच चैतन्यरूपी ईश्वर आहे. हा संदेश, हा उपदेश भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला करत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा 8वा अध्याय अक्षर ब्रह्म योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील 92व्या प्रवचन पुष्पात आपण त्या भगवंताची, त्या ईश्वराची एकमेव अपेक्षा ह्या मनुष्याकडून काय आहे, कोणती अपेक्षा तो भगवंत, तो सच्चिदानंद स्वरूप ईश्वर आपल्याकडून, सामान्य माणसाकडून करत आहे, अशी कोणती ती अपेक्षा आहे, याचे अध्ययन रूपी श्रवण आपण उद्या 92व्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आपण परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.